नमस्कार मंडळी, कसे आहात आपण सगळे? बरे आहात ना? मी Jagruti Dhole माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे. तर आज मी माझ्या फॅमिलीसहित गुजरात येथील पोईचा येथे आम्ही फिरायला आलो आहोत. तर आपण बघू शकता, आम्ही येथे नीलकंठ प्रसादम या हॉटेलमध्ये थांबलो आहोत. येथे छान जेवणाची फॅसिलिटीज आहेत. अनेक प्रकारचे पदार्थ तुम्हाला येथे मिळतील खायला. Chinese, Punjabi food, Gujarati food, Italian pasta, pizza वगैरे सुद्धा येथे मिळते. आम्ही घेतले खायला सर्वांनी छोले भटुरे, राजमा चावल आणि छाछ. आणि पप्पा बाहेरचं काही खात नाही, त्यामुळे मम्मीने त्यांच्यासाठी भाकरी आणली होती बांधून आणि ठेचा आणला होता. तर बघू शकता आपण. तर हा खूप मोठा असा सिटिंग एरिया आहे जेथे आम्ही बसलो आहोत. तर आम्ही एन्जॉय करतोय येथलं जेवण, खूप छान आहे. तर ही आहे माझी मम्मी. तर जेवण संपल्यावर आम्ही आईस्क्रीम खाल्ली. ही आहे माझी मोठी दीदी. दोघं दीदी आले आहेत, दोघं जिजू आले आहेत. तर आता आमचे सगळ्यांचे जेवण झाले आहे आणि आता आम्ही रूम बुक करणार आहोत. तेथे रूम बुक केल्यावर तेथे सगळे सामान ठेवून मग आम्ही निघणार आहोत स्विमिंग पूलवरती. तर स्विमिंग पूलवरती आम्हाला मज्जा करायची आहे, त्यामुळे आम्ही स्विमिंग पूलचा व्हिडिओ दुसऱ्या भागात तुम्हाला पाहायला मिळेल. तर टाटा, बाय बाय.